कागलच्या उज्ज्वल भविष्यासाठी मतभेदांमुळे बाजूला गेलेल्या राजेंच्या जुन्या कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात एकत्र यावं असं आवाहन शाहू ग्रुपचे अध्यक्ष राजे समरजितसिंह घाटगे यांनी केलंय. अन्नपूर्णा साखर कारखान्याचे संचालक आणि माजी आमदार संजयबाबा घाटगे गटाचे वंदूर इथले प्रमुख कार्यकर्ते शिवसिंह घाटगे यांनी कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात जाहीर प्रवेश केलाय. त्यांच्या स्वागतावेळी ते बोलत होते. अन्नपूर्णा साखर कारखान्याचे संचालक आणि माजी आमदार संजयबाबा घाटगे, अन्नपूर्णा साखर कारखान्याचे संचालक आणि माजी आमदार संजयबाबा घाटगे गटाचे वंदूर इथले प्रमुख कार्यकर्ते शिवसिंह घाटगे यांनी कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात जाहीर प्रवेश केलाय. प्रवेश केलेले सर्वजण हे मूळचे स्वर्गीय विक्रमसिंह राजे यांचे कार्यकर्ते आहेत. त्यामुळे हे स्वगृही परत आले आहेत. त्यांचा योग्य तो मानसन्मान राखू. कार्यकर्त्यांनी माध्यमांमध्ये सुरू असलेल्या चर्चांमध्ये गुंतून न राहता आगामी निवडणुका जिंकण्यासाठी जोमानं कामाला लागावं असं घाटगे म्हणाले. अनेक ठिकाणी सत्ताधारी पक्षांमध्ये कार्यकर्ते प्रवेश करतायत. कागल तालुक्यात मात्र सत्तेत नसणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात कार्यकर्ते प्रवेश करत आहेत. ही कागलच्या बदलत्या राजकारणाची नांदी असल्याचं बाजार समितीचे माजी सभापती कृष्णात पाटील म्हणाले. एकेकाळी आमच्या घराण्यासह संपूर्ण गावानं स्वर्गीय राजेसाहेब यांच्या पाठीशी राहून साथ दिली आहे. आता समरजित राजे वयानं लहान असूनही मोठ्या शक्तींच्या विरोधात लढतायत. त्यांच्या या लढाईत आम्ही ताकदीनं प्रामाणिकपणे साथ देऊ असं अन्नपूर्णाचे संचालक शिवसिंह घाटगे म्हणाले. यावेळी तालुकाध्यक्ष शिवानंद माळी यांनीही मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाला शाहूचे उपाध्यक्ष अमरसिंह घोरपडे, ज्येष्ठ संचालक आणि कर्नाटकचे माजी ऊर्जा राज्यमंत्री वीरकुमार पाटील, कारखान्याचे संचालक आणि माजी उपनगराध्यक्ष रमेश माळी, संजय कदम, संभाजी फराकटे आदी उपस्थित होते.